नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DIRECTION ACADEMYमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे, नागपूरला हिवाळी अधिवेशन सुरू आहे विधिमंडळाचं आणि या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये एक प्रश्न किंवा या ठिकाणी एक लक्षवेधी या ठिकाणी विचारण्यात आली. त्यामध्ये असं सांग म्हणजे ही जी मागणी आहे ही बी जे पीच्या आमदाराची मागणी आहे आणि मागणी काय आहे ते Tukaram Munde जे I A S आहे तर यांना तुम्ही निलंबित करा अशा प्रकारची मागणी आणि त्यांच्या विरुद्ध किंवा की जे काही करप्शनच्या केसेस आहे किंवा या ठिकाणी त्यांनी करप्शन केलेलं आहे अशा बाबतीमध्ये या ठिकाणी ही लक्षवेधी आहे. तर आजचा डिस्कशनचा मुद्दा म्हणजे काय आहे तर I A S होण्यासाठी जे काही एफर्ट्स घेतले जातात किंवा I A S होण्यासाठी लबासनामध्ये त्याचबरोबर आपल्याला जो काय आपला सिलेबसचा भाग आहे, पेपर फोर आहे मेन्समध्ये राज्यसेवा इथिक्स पेपर आहे, या पेपरमध्ये किंवा आपल्याला सिलेबसमध्ये ज्या गोष्टी शिकवलेल्या आहेत त्या गोष्टी किंवा त्या बाबी ज्या आहेत त्याचं इम्प्लिमेंटेशन खऱ्या अर्थानं करण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी हे मुंडे सर करत आहेत. मुंडे सर हे त्यांच्या कार्यकाळामध्ये म्हणजे सध्या त्यांचा जो कार्यकाळ आहे तो सुरू आहे, वीस वर्षाच्या यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी त्यांची चोवीस वेळा बदली झालेली आहे. म्हणजे विचार करा, वीस वेळा या ठिकाणी वीस वर्षामध्ये चोवीस वेळा बदली. आणि सध्या हरियाणा कॅडरचे I A S आहेत म्हणजे अशोक खेमका यांचं सुद्धा तुम्ही नाव ऐकलेलं असेल आणि ते आपल्या देशातील किंवा की असे नंबर आहेत किंवा अशा देशातील व्यक्ती आहेत ज्यांचं सर्वाधिक ट्रान्सफर झालेलं आहे. तर त्यांच्या तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पंचावन्न वेळा ट्रान्सफर करण्यात आलेलं आहे. आणि मुंडे सर आहेत त्यांचं वीस वर्षामध्ये चोवीस वेळा ट्रान्सफर करण्यात आलेलं आहे. आम्ही जेव्हा अभ्यास करत होतो तेव्हा सुद्धा या ठिकाणी मुंडे सर हे पुणे महानगरपालिकेचं किंवा पुणे महा पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे आणि त्या अंतर्गत बस सेवा आहे, त्या बस प्राधिकरणाचे हे हेड होते. ओके, आणि त्या बस प्राधिकरणामध्ये त्यांनी अनेक प्रकारचे जे काही रिफॉर्म आहे ते केले होते. म्हणजे ते ज्या ज्या क्षेत्रामध्ये जातात त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांनी रिफॉर्म केलेले आहेत. आणि आपल्या देशाचं जर आपण विचार केला किंवा आपल्या देशाचं जे दुर्भाग्य आहे ते म्हणजे काय आहे, जर एखादा असा इमानदार व्यक्ती असेल किंवा या ठिकाणी डेडिकेटेड असेल किंवा या ह्याच्यामध्ये की आपल्या देशाप्रती देशाप्रती काहीतरी आपण देणं आहोत, समाजाप्रती काहीतरी देणं आहोत आणि आपण या ठिकाणी ब्युरोक्रॅट्स आहोत, त्याचबरोबर एक प्रकारे लोकांचे आपण नोकर आहोत आणि लोकांसाठी आपल्याला काम करायचं आहे, जे आपल्याला संविधानानं सांगितलेलं आहे, जे आपल्याला या ठिकाणी लबासनामध्ये शिकवलेलं आहे, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते या ह्याच्यामध्ये रियालिटीमध्ये आणणारे किंवा या ठिकाणी त्या गोष्टी फॉलो करणारे ते म्हणजे मुंडे सर. आणि आपल्या देशाच्या बाबतीत जर पाहिलं तर दोन हजार पंचवीसचा जो हंगर दोन हजार पंचवीसचा जो करप्शन इंडेक्स आहे, भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये या ठिकाणी इंडेक्स जो आहे त्यामध्ये आपण एकशे ऐंशी देशामध्ये आपला जो नंबर आहे तो या ठिकाणी अठ्ठ्याण्णव नंबर आहे. ठीक आहे, म्हणजे मुद्दा काय आहे तर या ह्याच्यामध्ये आपण करप्शनमध्ये काय आहेत अगदी टॉपला जात आहोत. ठीक आहे, तर हे करप्शन थांबवणे तर करप्शन थांबवणे किंवा यावर नियंत्रण ठेवणे किंवा या ठिकाणी करप्शन होऊ नये याच्यासाठी उपाययोजना करणं हे सरकारचं काम आहे. परंतु सरकारमधलेच व्यक्ती जर या ठिकाणी एक असा व्यक्ती जो इमानदार आहे किंवा या ठिकाणी की आपल्या पदाच्या बाबतीत पॅशनेट आहे किंवा लोकांच्या बाबतीमध्ये काय आहे किंवा की एक प्रकारे किंवा की बंधनकारक म्हणजे लोकांच्या बाबतीमध्ये काय आहे की लोकांचे काम करणारा आहे, तर असा व्यक्ती जो आहे ते म्हणजे धनंजय आपले या ठिकाणी की Tukaram Munde sir. Okay, Tukaram Munde sir. ठीक आहे, तर यामध्ये मुंडे सरांच्या बाबतीमध्ये सध्या जे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, ओके, तो मुद्दा आपण बाजूला ठेवू आणि यामध्ये या ठिकाणी की जे सरदार वल्लभभाई पटेल यांनी म्हटलं होतं की या ठिकाणी ही जी ब्युरोक्रॅसी आहे, ओके, नोकरशाही आहे, ही काय आहे, it's a steel frame of India. Okay, एक भारताची स्टील फ्रेम आहे. कारण हायरार्कीमध्ये सर्वात वरती जे आहेत ते कोण असतात या ठिकाणी ब्युरोक्रॅट्स असतात आणि हायरार्कीमध्ये ब्युरोक्रॅट्स आहेत, त्याचबरोबर they are permanent executive. Okay, ते काय आहेत परमनंट एक्झिक्युटिव्ह असतात. आणि मंत्री असेल किंवा या ठिकाणी मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान हे काय आहेत या ठिकाणी टेम्पररी एक्झिक्युटिव्ह आहेत. त्याचबरोबर सरकारचं पॉलिसी तयार करणं हे या ठिकाणी ब्युरोक्रॅट्सचं काम असतं. त्यामुळं ब्युरोक्रॅट जो आहे तो या ठिकाणी कसा असतो, पॉलिटिकली न्यूट्रल असतो किंवा न्यू पॉलिटिकल न्यूट्रलिटी आहे ही संकल्पना आपल्याला इथिक्समध्ये आहे. म्हणजे तो कुठल्याही पार्टीला किंवा कुठल्याही पार्टीच्या फेवरमध्ये नसतो. ओके, कुठल्याही पार्टीचा बायस पण नसतो. ठीक आहे, तो या ठिकाणी म्हणजे तो कुठल्याही पद्धतीने फेवरमध्ये नाही आणि त्याचबरोबर त्यांच्या विरोधात सुद्धा नसतो. ठीक आहे, तर त्याला म्हणायचं पॉलिटिकल न्यूट्रलिटी. त्याचबरोबर कोड ऑफ कंडक्ट या ठिकाणी एक प्रकारची संहिता आपल्याला दिलेली आहे की कशा पद्धतीने तुम्हाला वागायचं आहे, तुम्ही ब्युरोक्रॅट्स आहे त्याचं सुद्धा पालन करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर इंटिग्रिटी ह्या तिन्ही ज्या क्वालिटीज आहेत त्या ब्युरोक्रॅट्समध्ये असतात आणि ब्युरोक्रॅट जे आहे हे आपल्याला या ठिकाणी देशाला म्हणजे एक प्रकारे की रन करण्याचं काम करतात. त्यामुळेच त्याला या ठिकाणी सरदार वल्लभभाई पटेल यांनी स्टील फ्रेम ऑफ इंडिया असं म्हटलेलं आहे. ठीक आहे, तर आता यामध्ये की Tukaram Munde सर यांच्या बाबतीत जर पाहिलं तर यांचा जन्म या ठिकाणी की ताडसोन्ना म्हणजे बीड डिस्ट्रिक्टमध्ये ताडसोन्ना आहे तर या ठिकाणी झाला होता. दहावीचं जे शिक्षण आहे जिल्हा परिषदमध्ये झालं. त्यानंतर दहावीच्या नंतर ते छत्रपती संभाजीनगर किंवा औरंगाबादमध्ये आले आणि गव्हर्नमेंट कॉलेज जे आहे, आर्ट्स अँड सायन्स कॉलेज जे आहे त्या कॉलेजमध्ये त्यांनी ॲडमिशन घेतलं आणि ते करत करत असताना त्यांनी या ठिकाणी अभ्यासाला सुरुवात केली आणि अभ्यासाला सुरुवात केल्यानंतर या ठिकाणी ते मुंबईमध्ये जे सियाक आहे, ओके, सरकार त्या माध्यमातून जे विद्यार्थी यू पी एस सीसाठी प्रिपरेशन करतात त्यासाठी या ठिकाणी किंवा की तिथं मदत केली जाते किंवा एक ट्रेनिंग किंवा कोचिंग सेंटर आहे त्या कोचिंग सेंटरमध्ये हे दाखल झाले.
त्यानंतर यामध्ये त्यांचा पहिला अटेम्प्ट म्हणजे चौथ्या अटेम्प्टमध्ये ते या ठिकाणी आपल्या देशामध्ये संपूर्ण देशामध्ये किती आले होते या ठिकाणी त्यांची रँक होती ट्वेंटी. ओके, आणि ही फोर्थ अटेम्प्टमध्ये होते, म्हणजे पहिल्या तीन अटेम्प्टमध्ये ते या ठिकाणी काय आहे तर मेन्सपर्यंत गेले होते. ओके, इवन इंटरव्ह्यूसुद्धा दिला होता. यामध्ये थर्ड अटेम्प्ट जो आहे त्यामध्ये त्यांनी इंटरव्ह्यूसुद्धा दिला होता. आणि त्यानंतर या ठिकाणी किंवा की त्या दरम्यान म्हणजे थर्ड अटेम्प्ट झाल्यानंतर त्या दरम्यान त्यांनी एम पी एस सीसुद्धा दिली. त्यांची बंधूसुद्धा या ठिकाणी एम पी एस सीमधून ऑफिसर झाले होते आणि त्यांनी या ठिकाणी एम पी एस सी दिली. दोन हजार एकमध्ये ते एम पी एस सीच्या माध्यमातून ह्याच्यामध्ये क्लास टूची जी पोस्ट आहे फायनान्सची, या फायनान्सच्या पोस्टसाठी काय आहे त्यांचं सिलेक्शन झालं. मेनवाईल त्यांचा अभ्यास सुरू होता आणि फोर्थ अटेम्प्टमध्ये ओके म्हणजेच फोर्थ अटेम्प्ट जो होता तो या ठिकाणी दोन हजार तीनचा फोर्थ अटेम्प्ट आणि दोन हजार पाचला या ठिकाणी फायनल रिझल्ट आला आणि फायनल रिझल्टमध्ये त्यांची होती ऑल इंडिया रँक वीस. ओके, आणि मार्क्स जे होते ते होते अकराशे तीस मेन्सला आणि एकशे ऐंशी इंटरव्ह्यूला मार्क. म्हणजे याचा अर्थ काय आहे, ऑल इंडिया रँक जे आहे वीस होती. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी हे मुंडे सर जे आहेत हे काय झाले या ठिकाणी I S झाले. आणि I S झाल्यानंतर पहिली जी पोस्टिंग होती ती या ठिकाणी कुठं झाली तर सोलापूरला पोस्टिंग झाली. आणि पोस्टिंग झाल्यानंतर त्यांचे जे किस्से आहेत किंवा त्यांची काम करण्याची जी शैली आहे ती या ठिकाणी की खूप एक प्रकारे इम्प्रेस होती किंवा इम्प्रेसिव्ह होती. त्यामध्ये त्यांनी बऱ्याच वेळा किंवा की पहिलं तर सोलापूरमध्ये आल्यानंतर त्यांनी की जे शिक्षक म्हणजे एकदा शिक्षकांचा अशाच प्रकारचा एक मोर्चा होता आणि मोर्चामध्ये सगळे शिक्षक गेले होते आणि शिक्षकांनी काय केलं शाळेला टाळं ठोकलं. तर यांनी या ठिकाणी इन्व्हेस्टिगेट केले आणि सर्व शिक्षकांना काय आहे त्या ठिकाणी निलंबित करण्यात आलं. तर मग असे स्ट्रिक्ट वृत्तीचे त्याचबरोबर या ठिकाणी किंवा कुठल्याही दबावाला न झुकणारे Tukaram Munde सर. ठीक आहे, आता यांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी काय आहे तर विविध प्रकारचे किस्से किंवा विविध प्रकारच्या न्यूज जे आहे ते या ठिकाणी पेपरमध्ये येत असतात की आयुक्त तुकाराम मुंडेंची बीड जिल्हा रुग्णालयाला अचानक भेट. म्हणजे या ठिकाणी काय आहे हे राष्ट्रीय आरोग्य अभियान, राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे काय होते संचालक होते आणि या हे ज्या ज्या ठिकाणी जात होते त्या ठिकाणी काय असायचं की दबदबा तयार व्हायचा किंवा त्या ठिकाणी की जी काही सिस्टीम आहे ती सिस्टीम या ठिकाणी एकदम जागी व्हायची. कारण आपण जर एखाद्या सरकारी ऑफिसमध्ये गेलं तर याच्यामध्ये बघतो की आपण कशा पद्धतीनं ते लोक म्हणजे कशा पद्धतीने काम चालत असतं आणि यामध्ये एक प्रकारची अनेक वेळा आपल्याला आळशी आळशी वृत्ती जी आहे ती सुद्धा दिसते. परंतु जसंही Tukaram Munde यांची या ठिकाणी ज्या ठिकाणी बदली झाली ते सगळे या ठिकाणी अलर्ट राहायचे की सर काय करतील आणि कोणतं डिसिजन घेतील किंवा कशा पद्धतीनं स्ट्रिक्ट आहेत हे सगळ्यांना माहीत होतं. त्यामध्ये ही एक कारवाई करण्यात आली. त्याचबरोबर काय आहे या ठिकाणी रिसेंटली ते काय आहेत दिव्यांगाच्या बाबतीमध्ये किंवा की उप विभागीय दंडाधिकारी आहेत, जिल्हा दंडाधिकारी. आता यामध्ये त्यांनी दिव्यांगाच्या संदर्भात अनेक खूप चांगले रिफॉर्म केलेले आहेत. जे व्यक्ती या ठिकाणी दिव्यांगाचं सर्टि सर्टिफिकेट घेऊन ऑफिसर झाले होते त्यांना सुद्धा या ठिकाणी किंवा की एक प्रकारची चाच बसवणे किंवा या ठिकाणी त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम किंवा त्यांचं इन्व्हेस्टिगेशन करण्याचं काम या ठिकाणी सरांनी सुरू केलेलं आहे. ठीक आहे, तर त्यामुळं या ठिकाणी हा सुद्धा एक खूप चांगलं डिसिजन होतं. त्याचबरोबर या ठिकाणी जेव्हा जेव्हा किंवा ज्या ज्या ठिकाणी ह्यांची बदली व्हायची आणि बदलीच्या नंतर या ठिकाणी परत दुसरी बदली होत असताना लोक काय करायचे या ठिकाणी की एक प्रकारे विविध प्रकारच्या मोहीम चालवायचे. अशाच प्रकारे पुण्यामध्ये एक मोहीम चाल चालण्यात आली आली होती चालण्यात आली होती की कर्तव्यदक्ष अधिकारी Tukaram Munde यांच्या समर्थनात युवक काँग्रेस मैदानात. ठीक आहे, त्याच्यामध्ये काय आहे की मुंडे साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ आहे. म्हणजे याचा अर्थ काय आहे की यांनी ज्या ज्या ठिकाणी गेलेले आहेत म्हणजे चोवीस बदल्या झालेल्या आहेत तर चोवीस ठिकाणी या ठिकाणी रिफॉर्म करण्याचं काम, त्याचबरोबर कुठल्याही कोणालाही दबावात न येता किंवा कोणाच्याही दबावात न येता यांनी काम केलेलं आहे, असे Tukaram Munde सर. आणि मॅन विथ मिशन ज्यांना या ठिकाणी म्हटलं जातं की मॅन विथ मिशन म्हणजे कुठल्याही क्षेत्रात जाऊ द्या, मग एज्युकेशन जाऊ द्या, त्याचबरोबर आरोग्य असू द्या किंवा या ठिकाणी दिव्यांग डिपार्टमेंट असू द्या किंवा या ठिकाणी बस डेपो असू द्या, या सगळ्यामध्ये यांनी काय केलेले आहेत विविध प्रकारचे रिफॉर्म केलेले आहेत. त्यामुळंच सरकारने यांना काय केलेलं आहे या ठिकाणी बेस्ट सिव्हिल सर्व्हिस डेच्या दिवशी यांना या ठिकाणी बेस्ट सिव्हिल सर्व्हंटचा अवॉर्ड सुद्धा दिला होता. ठीक आहे, आणि त्यावेळेसचे मुख्यमंत्री होते या ठिकाणी जे सध्याचे मुख्यमंत्री आहेत ते म्हणजे की फडणवीस सर. ठीक आहे, तर यांनी त्यांचा सत्कार सुद्धा केला होता. आता सत्कार केला आणि त्यानंतर या ठिकाणी काय आहे आत्ताची जर बातमी आपण बघितली तर यामध्ये काय आहे तर आपल्याला विरोधाभास दिसतो. म्हणजे किंवा की ज्यांची ज्यांची अडचण होती मग ते या ठिकाणी सत्ताधारी असू द्या नाही तर विरोधी पार्टी असू द्या, तर ठीक आहे, तर दोन्हीही या ठिकाणी किंवा की विरोधी लोक या ठिकाणी तयार होतात. कारण रिफॉर्म जो आहे जेव्हा केला जातो किंवा जेव्हा ही एखादी गोष्ट म्हणजे कंट्रोल कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न केला जातो किंवा भ्रष्टाचार कमी करण्याचा प्रयत्न केला जातो, थांबवण्याचा प्रयत्न केला जातो, तेव्हा या ठिकाणी काय आहे त्याला विरोध हा होतच असतो. तर त्याचबरोबर या ठिकाणी हा विरोध झाला आणि विद्यार्थ्यांची त्याचबरोबर सध्या रिसेंटली विद्यार्थ्यांची म्हणजे जे एम पी एस सीचे विद्यार्थी आहेत जे अभ्यास करत आहेत आणि त्यांची सुद्धा मागणी होती की एम पी एस सीचे जे सचिव आहे ते या ठिकाणी की Tukaram Munde व्हावे. तर अशा पद्धतीनं की ज्या व्यक्तीची या ठिकाणी एक प्रकारे विद्यार्थ्यामध्ये क्रेज आहे, सर्वसामान्य नागरिकांमध्ये काय आहे क्रेज आहे, असे म्हणजे Tukaram Munde सर. ठीक आहे, तर सध्या हा इश्यू या ठिकाणी काय आहे की सभागृहामध्ये डिस्कशन चर्चा सुरू आहे. ठीक आहे, त्याचा आउटकम जे काय आहे ते या ठिकाणी आपल्याला काही दिवसांना समजणारच आहे. तर मुद्दा आहे की तुम्हाला या ठिकाणी अभ्यास करून, म्हणजे तुम्ही एवढं चांगलं प्रिपरेशन करत आहात, एवढी मेहनत करून तुम्ही ऑफिसर बनतात. ऑफिसर बनल्यानंतर सुद्धा काय आहे, आपल्याला या ठिकाणी विविध प्रकारचे अडथळे येत असतात, परंतु त्या अडथळ्याला न थांबता किंवा न जुमानता तुम्ही देशासाठी किंवा लोकांसाठी काम करणं गरजेचं आहे. कारण या ठिकाणी तुम्ही देशाचे त्याचबरोबर नागरिकांचे काय आहात, या ठिकाणी सर्वंट आहात. ठीक आहे, तर आजच्या लेक्चरमध्ये आपण इथं थांबू. त्याचबरोबर डायरेक्शन अकॅडमीची फिनिक्स बॅच आहे, या बॅचच्या माध्यमातून तुम्हाला प्री मेन्स इंटरव्ह्यू संपूर्ण गायडन्स ऑनलाईन त्याचबरोबर ऑफलाईन स्वरूपात उपलब्ध आहे. आणि ऑनलाईनची सध्या या ठिकाणी ऑफर प्राईस सुरू आहे चौदा हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये दोन वर्षाची ही बॅच आहे. या बॅचचे सुद्धा डेमो लेक्चर्स अवेलेबल आहे, ते तुम्ही आपल्या यूट्यूबला त्याचबरोबर ॲपला पाहू शकता. Thank you, all the best, Jai Hind.